नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर रात्रीचे साडेबारा वाजले होते आणि आम्ही चौघी बहिणी मिळून मस्तपैकी चहा एन्जॉय करत होतो, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला सकाळी आमची साडेसहा वाजता पनवेलवरून ट्रेन होती. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या बहिणी, दोन नंबर बहिणी माझी पनवेलला राहते, तिच्याच घरी ते जमलो होतो. तर सकाळी चार वाजता उठून परत चपाती चटणी वगैरे डब्याला घ्यायचीच होती. त्याच्यामुळे मग म्हटलं झोप तशी लागत नाही, तुम्हाला तर माहिती आहे गावी जायचं असेल तर झोप आम्हाला तरी निदान लागत नाही. त्याच्यामुळे मग असं टाईमपास वगैरे केला, रात्रभर आम्ही गप्पा मारल्या मस्तपैकी. थोड्या वेळ असं झोपलो एक दीड तास, पण नाही झोप लागली म्हणावी तशी. तर अशा पटापट बॅगा मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पटापट आंघोळी वगैरे करून आम्ही पनवेल स्टेशनला पोचलो आणि ट्रेनमध्ये फायनली बसलो. तर आम्ही नेहमी म्हणजे हल्ली तीन चार वर्ष झाले आम्ही असंच बहिणी बहिणी आमच्या घरी जातो, म्हणजे माहेरी जातो आधी, आणि त्यानंतर काही दिवस तिकडे राहून मग सासरी जातो. तर इथे तुम्ही बघू शकता आता आम्ही सावंतवाडीला दुपारी साधारण एक वाजता पोचलो आणि आम्ही इथे गाडीची वाट बघत बसलेलो. तर आम्ही बसनी वगैरे न जाता आम्ही बहिणी असतो ना, त्याच्यामुळे कॉन्ट्रीब्युशन प्रत्येकाला दोनशे अडीचशे वगैरे असं येतं. तर ट्रॅक्सची आम्ही वाट बघत होतो. पप्पांनी आमच्या गावातलाच एक आहे दीपक भाऊ म्हणून, तर त्याची ट्रॅक सांगितली होती, तर ती त्या त्या गाडीने आम्ही जाणार होतो. तोपर्यंत इथे दहा मिनटं आम्हाला वाट बघायला लागली. तोपर्यंत बहिणी बहिणींचा आमचा टाईमपास सुरू होता. बहिणी बहिणी जेव्हा अशा एकत्र येतो तर तुम्हाला माहिती आहे किती मज्जा असते. आणि आमची मुलं बघा इथे मस्तपैकी एन्जॉय करत होती. तर माहेरी असं म्हणजे आधी माहेरी जाण्याचं कारण म्हणजे आमच्या तसं सासर जवळच आहे, म्हणजे एक दीड तास लागतो, तरी पण तुम्हाला माहिती आहे बसची फ्रिक्वेन्सी गावाला खूप कमी असते. आणि जर ट्रॅक्स वगैरे किंवा ऑटो वगैरे म्हटलं तर भाडं खूप घेतात, अगदी बाराशे पंधराशे असं भाडं असतं. तर माझ्याच गावावरून सावंतवाडीला आता आम्ही हे जी उतरलो ना ते सावंतवाडीला उतरलो, कारण की जो ट्रॅक्सवाला होता त्याचं सावंतवाडीला काहीतरी काम होतं म्हणून, नाहीतर आम्ही जनरली थिविम स्टेशनला उतरतो आणि तिथून नंतर बसनी किंवा असे ट्रॅक्स घेऊन आमच्या घरी पोचतो. तर त्याच्यामुळे मग मिस्टरांना पण वेळ नसतो, डबल डबल यावं लागतं आपल्याला, कारण बॅगा वगैरे असतात, एकटं जाणं शक्य नाही, मुलं आहेत, त्याच्यामुळे मिस्टरांना वेळ नसतो. मग आम्ही असं नेहमी हल्ली आता बहिणी बहिणीच असं जातो. मग आधी आणि आमच्या गावी आमचा मंदिराचा वर्धापन दिन असतो, तेव्हा खूप सारे आमच्या घरातले नातेवाईक आहेत, भाऊ बहीण सगळे, आत्या वगैरे सगळीजणं एक त्या कार्यक्रमाला येतात. तर खूप जणं आम्ही असं असल्यामुळे खूप जास्त मज्जा येते. त्याचा व्लॉग देखील येणार आहे उद्या, तर तो व्लॉग देखील तुम्ही बघा. त्याच्यामुळे मग आम्ही हे असं आधी तिकडे जातो, ड डबल डबल जाणं येणं पण नको, खर्च पण नको आणि एन्जॉयमेंट पण बहिणींसोबत करायला भेटते, त्याच्यामुळे आम्ही असं जातो. तर आता आई पप्पा आमचे गावी असतात, म्हणजे सहा महिने इकडे सहा महिने तिकडे, काजूची शेती असते ना, तर तोपर्यंत ते गावी असतात. तर ते आमची इथं वाट बघत होते. आम्ही चौघी बहिणीच आहोत. तर खूप जास्त एक्साइटमेंट असते, कारण वर्षभर असं भेटायला नाही जमत. तुम्हाला तर माहिती आहे, आपण जेव्हा लेडीज लग्न करून जातो तेव्हा स्वतःसाठी सुद्धा आपल्याला वेळ नसतो. तर असं एकत्र येणं म्हणजे खूप इम्पॉसिबल अशी गोष्ट असते. तरी पण आम्ही वेळात वेळ काढून असं भेटत असतो. तर इथे बघा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती आणि त्याच्या आधी कॉर्नरला बघा संभाजी महाराजांची मूर्ती होती. तर आता आम्ही गावामध्ये फायनली एंट्री केली. आता दोनच मिनटात आम्ही पोचू. तर आमच्या काकांच्या घराची वास्तुशांती होती, त्यांनी नवीन घर बांधलं, त्याची वास्तुशांती होती. तर आम्हाला लवकरात लवकर पोचून तिकडे तयारी वगैरे करून वास्तुशांतीसाठी जायचं होतं. बाजूलाच घर आहे, त्याच्यामुळे तीसुद्धा खूप जास्त एक्साइटमेंट होती, कारण की खूप सारे नातेवाईक आलेले होते. तर फायनली आम्ही पोचलो होतो. साधारण अडीच वाजले आम्हाला पोचण्यासाठी. तर बघा आता आम्ही गाडीतून उतरत तर आईचे एक्सप्रेशन बघा, हा खूप छान. ती बघा दिसली आई. तर एवढं मुलींना आणि नातवांना असं एकत्र बघून म्हणजे काय करू आणि काय नको असं होत असतं खरंच. आणि हा क्षण म्हणजे एकदम खूप भारी असतो, म्हणजे आईवडिलांना भेटणं खूप भारी, खरंच तो आनंदच वेगळा असतो. इथे येलो ड्रेसवर मी आहे, तिथे मोठी बहीण आहे पर्पलमध्ये आणि इथे ब्राऊनमध्ये दोन नंबर बहीण आहे. जी लहान बहीण होती तुम्ही सुरुवातीला बघितलं व्हिडिओमध्ये, तर तिला अचानक एमर्जन्सी होती, त्याच्यामुळे ती येऊ शकली नाही, पण ती आम्हाला स्टेशनला सोडायला आली होती. तर तिचीच एक कमी होती, कारण जर चौघी आम्ही असं एकत्र असं ना तर खूप भारी वाटतं. त्यानंतर आम्ही पटापट घरी आलो, फ्रेश झालो, कारण आंघोळी तर सकाळी केलेल्या होत्या, पण प्रवासाचा शीण होता, त्याच्यामुळे मग म्हटलं पटापट फ्रेश होऊया. जेवलो, कारण की ती वास्तुशांती होती, तिथे जेवण वगैरेसुद्धा होतं. पटापट पटापट साड्या वगैरे घातल्या, सॉरी साड्या नेसल्या आणि तयारी वगैरे केली आणि मग नंतर आम्ही तिथे वास्तुशांतीसाठी गेलो. तर तिथे मी काही व्हिडिओ शूट केलेले नाही आहेत, पण काही जे पिक्स आहेत ते तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे आहेत आमचे माई आणि दादी, म्हणजे काका काकी, ह्यांच्याच घराची वास्तुशांती होती. खूप लोकं आले होते वास्तुशांतीला. साधारण संध्याकाळी साडेचार पाच वाजेपर्यंत जेवणच सुरू होती. तर हे ते सुंदर घर आहे, कौलारू घर आहे आणि बाजूला गुरांसाठी वाडा आहे. खूप खूप सुंदर घर आहे. आम्ही गावी जाताना बऱ्याचदा जनशताब्दी ट्रेननीच जातो. तुम्ही कोणत्या ट्रेननी जाता, गावी जाता की नाही, तुमचं गाव कोणतं आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा ट्रॅव्हल विशेष ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.